हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि परत एकदा सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज मी तुमच्याशी माझं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे. सध्या मॉर्निंग लेटच चालू होते कारण रियांशच्या सुट्ट्या चालू आहे, रात्री लेट झोपणं होतं आणि त्यामुळे मग सकाळी लेट उठणं होतं. आणि मी जरी लवकर उठले तरी मी रियांशला लवकर उठवत नाही, तो आरामात 9 वाजेपर्यंत उठतो. तर आत्ता जस्ट तो उठला आणि त्यानंतर मग मी लगेचच दोन्हीही बेडरूमच्या बेडशीट्स काढून घेणार आहे, कारण 8 ते 10 दिवस झाले की बेडशीट्स खराब होऊन जातात आणि मग ते क्लीन वाटत नाही. कारण बेडशीट जर क्लीन नसेल, विस्कटलेल्या असतील किंवा मग खराब झाल्या असतील तर फ्रेश वाटत नाही. म्हणून प्रत्येक 8 ते 10 दिवसांनी आलटून पालटून त्याच 3-4 बेडशीट्स आहेत त्याच मी टाकत असते, पण त्यानेच एकदम फ्रेश वाटतं. तर मस्तपैकी जो चाइल्ड बेडरूम आहे तिथे थोडा छोटा बेड आहे, तर तिथे छोटी बेडशीट लागते, त्याप्रमाणे दोन्हीही बेडच्या बेडशीट्स वेगवेगळ्या आहे. तर इथे टाकून घेतली आणि तशीच मी मास्टर बेडरूमचीही बेडवर बेडशीट टाकून घेतली आहे. म्हणजे अर्धं काम तर इथेच झाल्यासारखं वाटतं, दोन्ही बेडरूम फक्त बेडमुळे क्लीन झाल्यासारखं वाटतात. त्यानंतर किचनमध्ये येऊन जी डाळ आणि तांदूळ भिजत ठेवलेली, तर नेहमी रोजचं माझं हे रुटीन आहे की डाळीचं पाणी फेकून द्यायचं, पण जे तांदूळ धुतलेलं पाणी असते ते नेहमी झाडांना टाकायचं. आणि कधीकधी असं होतं की खूप घाईघाईत आपण ते पाणी फेकून देतो. जर घाई असेल तर तुम्ही ते एखाद्या ग्लासमध्ये काढा किंवा मग जर एखाद्या बॉटलमध्ये काढून ठेवलं आणि ते 2 ते 3 दिवस तसंच ठेवलं तर ते अजून जास्त उपयुक्त ठरतं झाडांसाठी. तर ते फेकून न देता तुम्ही झाडाला रोजच्या रोज फ्रेश पाणीही टाकू शकता. पोहे, उपमा यावर आपण लिंबू पिळून टाकत असतो, तर ते जे लिंबू असतं जे पिळून टाकल्यानंतर आपण फेकून देतो, तर ते फेकून न देता फ्रीजमध्ये एका कटोरीमध्ये ठेवा आणि ते लिंबू जेव्हा कुकर लावतो त्यामध्ये टाकत जा, म्हणजे त्यामुळे कुकर खराब होणार नाही आणि वेगळं स्पेशल लिंबू टाकायचीही गरज पडणार नाही. तर सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी ब्रश केला, त्यानंतर आता दूध घेणार आहे. दूध घेऊन झाल्यानंतर लगेचच मी त्याला आंघोळीला पाठवते. त्यानंतर इथे आमच्या दोघांचा ब्रेकफास्ट रेडी आहे. तर सकाळी जे बदाम भिजत टाकते सगळ्यांसाठी सेम 5 ते 6 बदाम सगळेजण रोज खातो आम्ही तिघंही. आणि रियांशला आता सध्या तो अंडी खात नाही आहे, त्याला एग्स काय माहिती सध्या आवडत नाही आहे. जेव्हा लहान होता तेव्हा मी त्याला देत होते आणि आजकाल तर डॉक्टर्सही सांगतात की जे म्हणजे खात नाही त्यांनाही खायला सांगतात, पण ठीक आहे, आपली आपली इच्छा असते. जे प्युअर व्हेजिटेरियन असतात त्यांना अजिबात खायला आवडत नाही आणि आता कोणीच फोर्सही करत नाही, म्हणजे डॉक्टरही इवन त्याबदली तुम्ही काय खाऊ शकता याचे बरेचसे ऑप्शन सांगतात. पर जर तुम्ही एग्स खात असाल तर हा उत्तम प्रोटीन सोर्स आहे. रोजच्या रोज जर ब्रेकफास्टमध्ये म्हणजे शक्य होईल तेवढ्या दिवशी जरी खाल्लं तर छान हेवी ब्रेकफास्ट आहे आणि प्रोटीनयुक्त ब्रेकफास्ट आहे. तर इथे अश्विन आणि माझा दोघांचा ब्रेकफास्ट आजचा बॉईल एग आहे. रियांशसाठी काहीतरी वेगळं करून द्यावं लागेल. आणि आज अश्विन ऑफिसला गेले नाही, त्यांचं आज घरूनच काम असणार आहे, म्हणूनच मी जे बेडरूमचं काम होतं चाइल्ड बेडरूमचं ते पटापट आवरून घेतलं. आणि कपडे हाताने धुवायची सवय खूप तुटल्यासारखी झाली आहे, म्हणजे रोजचे कपडेही इवन 2 दिवसाचे ठेवून ते आपण मशीनमध्ये लावतो. पण आता ठरवलं आहे, उन्हाळा चालू झाला आहे, कपडे लवकर वाळतात, तर रोजच्या रोज जेवढे कपडे निघतात तेही माझ्या आंघोळीच्या आधी जर दोघांच्याही आंघोळी झाल्या असतील तर मी तेवढे कपडे धुवून टाकते, कारण आंघोळ झाल्यानंतर मला कपडे धुवायला आवडत नाही. म्हणजे थोडंसंही भिजलेलं किंवा कपडे ओले झालेले ते धुताना मला आवडत नाही, म्हणून पर्सनली हा माझा चॉईस आहे. मी आंघोळीच्या वेळी जेवढे कपडे असतील तेवढे आता धुवून टाकते, म्हणजे ते लवकर वाळतात आणि तेवढं त्याचा भारही वाटत नाही. नाहीतर मग 2 कधी कधी 3-3 दिवसांचे कपडे असतात, मग ते एकदाच मशीनला लावल्या जातात. त्यापेक्षा रोजच्या रोज असे थोडे थोडे कपडे धुतले तर ते स्वच्छही राहतात आणि कामही तेवढं निघत नाही. तर स्वयंपाकाची तयारी त्याआधी पूर्ण गॅसचा ओटा पुसून घेतला. आणि आजकाल डिनरमध्ये व्हेजिटेबल्स आणि चणे जास्त खाल्ले जातात. काबुली चना, हिरवा आणि काळा चना, त्यानंतर वाटाणे हे सगळे भिजत टाकते, म्हणजे ते 2 ते 3 दिवस आरामात पुरतात, म्हणजे कधी लक्ष नाही राहत रोजच्या आपल्या गडबडीत. तर जास्तीचे एक्स्ट्रा भिजत ठेवले आणि 2 ते 3 प्रकारचे कडधान्यसुद्धा मी भिजत ठेवते, म्हणजे ऑप्शनल तेही असतात. आणि आम्ही जर याचा ब्रेकफास्ट केला तर मग रियांशसाठी कधी त्याचा डोसा बनवते किंवा मग त्याला त्याची उसळ बनवून देते, मग दोघांचंही काम होऊन जाते. तर आज भाजीसाठी काहीच नव्हतं आणि बाहेर जायचाही कंटाळा येत होता. ऊन इतकं आहे की आता संध्याकाळशिवाय बाहेर जावंसं वाटत नाही, म्हणून आज बटाट्याचा नंबर आहे. बटाटा ते म्हणतात ना की नेहमी बटाट्यासारखं बना, का तर बटाटा हा असा आहे की कुठल्याही भाजीमध्ये तो ॲडजस्ट होतो आणि जेव्हा काहीच नसेल म्हणजे अडचणीच्या वेळी हा बटाटाच कामी येतो. तर मस्त आज बटाट्याच्या काचऱ्या केल्या आणि हिरव्या मिरच्यांचा ठेचा करायचा आहे, कारण मिरच्या थोड्याशा सुकत आलेल्या, मग त्या सुकल्यापेक्षा त्यात छान मस्त त्याचा ठेचा करून ठेवते. आणि ठेचा मी नेहमी असा करते की तव्यावर थोडंसं तेल, त्यामध्ये जिरं, लसूण आणि मिरच्या परतून घेते आणि खूप सारी कोथिंबीर टाकते, कारण रियांशही ठेचा खातो, त्यालाही आवडते आणि खूप जास्त तिखट लागू नये म्हणून मी जास्त कोथिंबीर घालते, तर त्यालाही आवडतो. आणि मग तिखट केला की मग त्रास होतो, म्हणून आधीच सेफ साईड म्हणून मी कोथिंबीर जास्त टाकते. आणि आता ऑलमोस्ट सगळी कामं झालेली आहेत. त्यानंतर जरी सगळी भांडी धुवायची नसली तरी जी लाकडी आहे म्हणजे चॉपिंग बोर्ड किंवा मग पोलपाट, बेलन हे सगळं मी धुवून ठेवते, कारण लाकडाची भांडी किंवा लाकडाचं जे आहे ते तेव्हाच्या तेव्हा धुवून ठेवलं तर त्यावर कीड बसत नाही किंवा किडे जे छोटे छोटे पाखरं असतात तेही बसत नाही आणि त्याला कीड लागत नाही, मग ते खराब होत नाही. तर माझं काम झाल्यानंतर आता मी छानपैकी आराम करणार आहे, कारण पाय माझे दुखत आहेत आणि पायाला पाहिजे आता थोडासा आराम. आणि गरमीमुळे कूलरमध्ये पाणी टाकते मस्त आणि थोडा वेळ आराम करते. आजचा रियांशचा क्राफ्ट होता गन, जो त्याची व्यवस्थित बनलेली नाही आणि बघू शकता तुम्ही की तो नाराज झालाय आणि तू बनवून दे असं त्याचं चालू होतं. पण मला खरंच आता इतकी थकलेली, मी सकाळपासून काम करते, त्यांनी त्याची गन फाडून टाकली रागारागात आणि मी दुसरी बनवणार असं बोलला. तर त्याचे क्राफ्ट्स चालू राहणार आहे. तर कूलरमध्ये पाणी टाकलं आहे आणि जसं मी बोलले की कूलर बरेच वर्षाचा आहे, तर चालू करताना असा थोडासा आवाज येतो, नंतर मग तो स्टेबल होऊन जातो आणि बंद करतानाही असाच आवाज येतो. तर मस्त कूलरची गार हवा चालू आहे. आता थोड्या वेळ बसणार आणि माझं जे एक्स्ट्राचं काम असतं किंवा मी जे प्लॅन केलं आहे आजच्या दिवसामध्ये किंवा उद्याच्या दिवसामध्ये मला काय करायचं आहे, कुठले पॉईंट्स जे असतात जे आपण विसरतो पण लिहून ठेवले की आपल्याला वेळेवर आठवतात, तर यासाठी मी सगळे असे पॉईंट्स लिहून ठेवते. तर डायरीमध्ये सगळं नोट डाऊन केलं तर ते आपल्याला लक्षातही राहतं आणि त्यानुसार मग टप्प्याटप्प्याने आपण सगळी कामंही करू शकतो. उशिरा कामं चालू होतात त्यामुळे ती उशिराही संपतात. पण एकदा आता रियांशची शाळा चालू झाली की रुटीन बदलणार आहे, सकाळी उठायची सवय लागणार आहे आणि सकाळी उठलं की भरपूर इतका मोठा दिवस आपल्याला मिळतो आणि बरीचशी कामं आपण त्या दिवसामध्ये करू शकतो. तर आजच्या रुटीनमध्ये एवढंच. आजचं जर तुम्हाला माझं मॉर्निंग रुटीन आवडलं असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. चला मग उद्या भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.